गेल्या काही वर्षांमध्ये इतिहासातल्या ज्या व्यक्तिरेखेवरून मोठे वादंग घडले ती म्हणजे टिपू सुलतान. दक्षिणेच्या मैसूरच्या साम्राज्याचा हा सुलतान, पण वादाचा मुद्दा देशभर झाला. ज्या कर्नाटकच्या भूमीनं टिपू सुलतानचं 17 वर्षांचं राज्य पाहिलं, त्या भूमीत तो ध्रुवीकरणाचं साधन बनला.
आपने तो नाम पढ़ा है सिद्धारमैया जी, नाम पढ़ा है डीके सुल्तान, डीके शिव कुमार जी. एक्चुअली ये सारे लोग टीपू सुल्तान की ही वंश है, बाकी कुछ नहीं है. आज सिद्धारमैया जी क्या बोलते हैं कि हम टीपू सुल्तान का जयंती मनाऊंगा. अरे, टीपू सुल्तान का जयंती मनाना है पाकिस्तान में मनाओ जाके, बाकी बांग्लादेश में मनाओ.
Tipu became an important person for the electoral gain of BJP party to awaken Hindu sentiment, Hindu versus Muslim.
गेल्या दशकभराच्या काळात कर्नाटकच्या विचारविश्वात टिपू सुलतानमुळं दुभंग निर्माण झाला. टिपू सुलतान कोण होता? समर्थक म्हणतात तसं आधुनिक विचारांचा सुधारणावादी आणि ब्रिटिशांचा कर्दनकाळ ठरलेला राजा होता, की विरोधक म्हणतात तसं हिंदू विरोधी, धर्माभिमानी, क्रूर खलनायक होता?
टिप्पू का क्या हिस्ट्री कैसा होना है, वो history should be rewrite. See, history क्या हो गया अभी, वो to pleasing the Muslims, the history has written by the some of the Britishers, some of the they thought that the Tipu will fought against Britishers. No, it is not true. He fought for their his kingdom only. And इतना बिट्रेड किया उन्होंने, आप समझ में नहीं सकता. पूरा कर्नाटक का उन्होंने किसने उनका पाला, उनको भी वो बिट्रेट किया. मैसूर महाराज को बिट्रेट किया. His father is a worker in Mysore kingdom. उन्होंने मैसूर किंगडम को वो काम वाला मालिक कैसा बनते? ये इतिहास है. इतिहास का पुनर्परिशीलन होना है, ज़रूरत है. हम लोग ऐसा नहीं क्या सच है वो उनका क्या आप लोग वो टिप्पू का इतना हीरो जैसा बनते हैं, वो हीरो नहीं, वो he is not hero.
म्हैसूरचं साम्राज्य, ज्यातला बहुतांश भाग म्हणजे आजचं दक्षिण कर्नाटक, हे वोडेयार राजघराण्याकडे होतं. त्यांच्याकडून ते घेऊन हैदर अली यांनी स्वतःचं राज्य तिथं प्रस्थापित केलं. मग त्यांचा मुलगा टिपू सुलतान यानं गादीवर आल्यावर 1782 ते 1799 या काळात साम्राज्य विस्तार केला.
ಟಿಪ್ಪು ಮಾನ್ಯತೆ ಸಿಗದ
म्हैसूरचे नंजराज उर्स टिपूवर अनेक वर्ष संशोधन करतायत. त्यांनी टिपूचं चरित्रही लिहिलंय. ते म्हणतात, भाजपाची भूमिका ही पूर्वी टिपू विरोधी नव्हती.
Jagadish Shettar, the then Chief Minister, writes, "The modern history of Karnataka covering the period 1782 to 79, 99, that is Tipu's years, is known for the significant role played by Tipu Sultan, popularly known as the Tiger of the Mysore Kingdom. His concept of nation state, his novel idea of state entrepreneurship, his advanced military skill, his zeal for reforms, etc., makes him a unique leader far ahead of his age. All these aspects are included comprehensively in this book published by the Gazetteer Department, Government of Karnataka." This is Chief Minister Salam to Tipu Sultan. That was BJP government.
असं नव्हतं की टिपू सुलतानबद्दल इतिहासाच्या अभ्यासकांमध्ये कधी मतमतांतरं नव्हती, ती पहिल्यापासून होती. पण त्याला राजकारणाचं स्वरूप कधी आलं नव्हतं. ते यायला सुरुवात झाली इथं 2015पासून, ज्यावेळेस कर्नाटकमध्ये सिद्धरामय्यांच्या नेतृत्वातलं काँग्रेसचं सरकार आलं आणि त्यांनी असा निर्णय घेतला की टिपू सुलतान जयंती ही सरकार दरबारी साजरी होईल. मग त्याला भाजप आणि मग त्याच्या ज्या जवळच्या सगळ्या ज्या उजव्या विचारधारेच्या संघटना होत्या त्यांनी विरोध सुरू केला. बघता बघता हा विरोध टिपेच्या स्वराला जाऊन पोहोचला. 2019मध्ये ज्यावेळेस भाजपचं सरकार आलं त्यावेळेस सुरुवातीला जी त्यांनी काही लगेच कामं केली त्यातलं पहिलं होतं की टिपू जयंती जी आहे ती सरकार दरबारी बंद करण्यात आली. टिपू सुलतानवर अनेक आरोप होतात. त्यातले मुख्य म्हणजे तो एक मुस्लिम प्रशासक होता ज्याच्या काळात हिंदूंवर अत्याचार झाले. त्याच्या काळात मोठ्या प्रमाणात धर्मांतर झालं. कूर्ग प्रांतात हिंदूंचं शिरकाण करण्यात आलं. हजारो मंदिरं उद्ध्वस्त करण्यात आली. पण टिपूचे अभ्यासक या आरोपांना कोणताही पुरावा नाही असं सांगतात.
Where are the evidence? Where is the proof? ಯಾವ ಹಿಂದೂಗಳನ್ನ ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ್ ಮೆಸಾಕರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ? ಕೂರ್ಗ್ ಮೆಸಾಕರ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. 75,000 ಕೂರ್ಗಿಸ್ನ ಇವರು ಡೆಸ್ಟ್ರಾಯ್ ಮಾಡಿದ್ರು ಅಂತ. Even till now the Coorg province ಇದೆಯಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಹೋದರೆ Coorgis population is minority population. Tipu Sultan ಪೀರಿಯಡಲ್ಲಿ the whole Coorg population was 50,000 according to our Karnataka Gazetteer. Out of 50,000, Coorgis are maybe 15,000. The rest of, ಅಂದರೆ another 35,000 peoples are other than Coorgis. Backward communities are there, Dalits are there, Vokkaligas are there, Brahmins were there, Lingayats were there. The total population of Coorg was 50,000. But these people are telling 75,000 persons Tipu Sultan convert ಮಾಡಿದ್ರು ಅಂತೇಳಿ. Again, it's a baseless argument. So ಇದಕ್ಕೆ ಯಾವುದೇ ಒಂದು ಬೇಸ್ ಇಲ್ಲ. ಸುಮ್ಮನೆ ಒಂದು ಆರೋಪ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆರೋಪ ಮಾಡಿರೋರು ಯಾರು? They don't know history.
I live close by to Bangalore International Airport.
Which is the birthplace of Tipu Sultan. There is a small village, town called Devanahalli. There they have erected a small pandal which denotes the birthplace of Tipu Sultan. Right opposite to his birthplace, there is a Tipu Sultan fort. And within that fort, there are three Hindu temples, a Ganesha temple, a Lakshmi Narasimha temple and a Hanuman temple. All those temples have been preserved intact for the last 300 years. If he were to be a bigot, as alleged by these RSS people, those temples would have been destroyed long back. Even today they are functional, they are living temples. Pujas are held even today, devotees come to those temples. And in Mysore, in heart of Bangalore city, near city market, there is summer palace of Tipu. Next to that is the famous Kote Venkatramana temple, Fort Venkatramana temple. And that temple is one of the greatest historic monuments in Bangalore. It stands very next to Tipu's summer palace. It has remained intact over 3 centuries. If he were to be an anti-Hindi bigot, he would have destroyed the temple long back.
गेल्या 2 वर्षांपासून टिपू सुलतानबद्दल अजून एका वादाला कर्नाटकात तोंड फुटलंय. तो म्हणजे श्रीरंगपट्टणच्या शेवटच्या लढाईत त्याला कोणी मारलं? टिपू सुलतान ब्रिटिशांविरुद्ध लढताना मृत्युमुखी पडला हे सर्वज्ञात आहे. पण उजव्या विचारसरणीच्या काही लेखकांनी उरीगौडा आणि नंजेगौडा या वोक्कलिग समाजाच्या हिंदू योद्ध्यांनी टिपूला मारलं असा नवा दावा केला. या लेखकांशी बोलायचा आम्ही प्रयत्न केला तेव्हा त्यांनी बोलायला असमर्थता दाखवली. पण टिपूचे चरित्रकार मात्र या दाव्याला काहीही ऐतिहासिक पुरावा नाही असं म्हणतात.
Baseless story. First of all, the world knows Tipu Sultan was killed by a British unknown soldier. The whole world knows it. The last day of Tipu Sultan, each and every moment, British people, they recorded. So ಹೀಗಾಗಿ ಉರಿಗೌಡ ನಂಜೇಗೌಡ ಅನ್ನೋ ಕ್ಯಾರೆಕ್ಟರ್ ಇರಲೇ ಇಲ್ಲ. ಆ್ಯಂಡ್ ಉರಿಗೌಡ ನಂಜೇಗೌಡ ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ ಕೊಲ್ಲೋದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನೇ ಇಲ್ಲ. ಯಾಕೆಂದರೆ ಟಿಪ್ಪು ಸುಲ್ತಾನ್ ಪೀರಿಯಡ್ನಲ್ಲಿ ಈ ಎರಡು ನೇಮ್ ಇರಲೇ ಇಲ್ಲ. These two names were not in the Tipu Sultan period. It is only a created story, created character. And we challenge those rightist people to produce the proof. Still they are doing, still they are searching.
राजकीय विश्लेषकांना वाटतं की वोक्कलिग समाजातून दक्षिण कर्नाटकात आधार मिळवण्यासाठी या इतिहासातल्या दाव्याचा वापर करण्यात आला. पण निवडणुकीच्या निकालांकडे पाहता त्याचा फारसा उपयोग झाला असं म्हणता येणार नाही. किंबहुना धार्मिक मुद्द्यांवर होणाऱ्या ध्रुवीकरणाचा मतांच्या रूपात भाजपला यंदा कर्नाटकमध्ये किनारपट्टीचा भाग वगळता फायदा झालेला दिसत नाही.
जो पोलराइजेशन मेजॉरिटी कम्युनिटी में बीजेपी होप कर रही थी, वो इस विवाद से पहले ही सैचुरेशन पॉइंट तक पहुंच गई है. सो जब वो सैचुरेशन पॉइंट पे ऑलरेडी पहुंच गई है, जो पोलराइजेशन हो सकता था और जहां जहां हो सकता था, उसको और बढ़ाने से कुछ ज़्यादा होने की कोई गुंजाइश वहां नहीं है.
इतिहासाचा वापर राजकारणात सातत्यानं होत असताना टिपू सुलतानचा वाद हा समकालीन भारतीय समाजाची नोंदही इतिहासात करून ठेवेल. Mayuresh Konnur, BBC Marathi, Bengaluru.